Көрінеді ғой. А, өзіңіз сендер екен ғой. Окей, мен де сол үлкен шектеді. Мені фанилді сендердің де шектеді. Енді осы қабылдаймыз. Кез келген жерде. असं की त्यांच्याकडं प्रकृतीचे काही आहेत त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला इलेक्शनचा धक्का देखील ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा लिफोत नाही आणि त्यामुळे ही रीज घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी काय आम्हाला फोन हे करता आले जीद। नाही सातारा जिल्ह्या 私たは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちな私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちたちは、私たちたちたたたたた 私たちはそれを知っている人たちのために、私たちはそれを知っている人たちのために、私たちはそれを知っている人たちのために、私たちはそれを知っている人たちのために、<music> <music>

तरी त्यांना मला सांगावं लागेल की तुमचा तुमच्या माझ्याबद्दल चाललं किंवा सिनियर शासनाच्याबद्दल चाललं हा विषय तुम्ही जो काय करा मला राज्यात राज्याच्या बाहेर निवडणुकीच्या सरकारसाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखीही जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाही त्यावर तो, तो विषय आता सांगा त्यानंतर काय करावं यासंबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा काळासा आम्ही घेतलेला आहे दोन तीन आमच्या सरकार्यांची नावं ही इतर सगळ्या सहकार्यांनी सुचवलं आहे ते जे काही आवाज आहे तो आमच्या राज्याच्या फाट्यांच्या वर्धाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये ही गेल आणि नंतर त्याचा स्थिती विचारून केला जाईल ही नियोजकीच्या वृत्तीची स्थिती आहे तर तुम्हाला सगळं माहिती आहे कसं लक्ष नावं जी आली त्याच्यामध्ये शतिकांत शिंदे बाळासाहेब पाटील

ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला राचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचाराने असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघटनचं तयार झाला आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे राष्ट्रवादी आंदोलन एक करतो आहे आणि त्याशिवाय दाव्या आणि प्रागृतिक उद्यानाचे जे पक्ष आहेत शेतकरी काँग्रेस पक्ष असेल सी सी एम असेल सी सी आय असेल आर सी आय म्हणजे काही घटक असतील हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे त्यामुळे विजेत्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने कोणत्याही बसून निर्णय घेता येणार नाही या विचार विचारविनय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जाते ती फोरसेस आमची चालू आहे कालच हे का बंद करा कालच एक आमची बैठक त्याची झाली या बैठकीला सगळे हलत नव्हते पण उद्धव ठाकरे होते पृथ्वीराज चव्हाण होते बाळासाहेब पाटील होते जयंत पाटील होते ितेंद्र आवाज होते आणखी काही आमचे सहकारी होते त्याच्यामध्ये साधारणतः अन्य पक्षांच्यावर लवकर व्हायची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित तिथं ते झाल्यावर आणि त्याबरोबर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमी पण करायची

की जी तो है। <ेंगे तो सत्कुणलित्तात। क्षप> मला स्वतःचा सर्वसामान्य माणूस हा आम्ही लोक जो विचार घेऊन चाललेला त्या विचाराशी फेरीत झालेला आहे त्यामुळे कोण अन्य काहीतरी सांगतो की अन्य विचार करतो त्याचा विचार आम्ही घेत नाही त्याचा कॉम्पिटी त्यांचा आम्ही घेत नाही आम्ही फक्त आमच्या विचाराने होत आलं आमचं सूत्र आमची विचारधारा हे असं करत आणि त्यांनी आम्हाला पुण्या आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा रस्ता आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्या हात्या

अशा आहे आमची इच्छा अशी होती की माझ्याला धनगर समाजाला जागा द्यायची ती इच्छा मी जाहीर स्नानं बोलून दाखवली त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचार निर्णयसुद्धा झाला होता त्याला त्यांनी सवलती दिली होती पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार करतात उमेदवारी फोरतात असं दिसतं तसे काय दिसलं तर असं काही शिक्षण त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती हुली करण्यासाठी आम्ही योग्य वेळगाराचा शोध घेतो आमच्याकडे लोकांची आर्ज आहेत मागणी आहेत चांगली हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे पण सामाजिक व्हायरन्स

नाही नाही ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवारी मी <स्थागे> काय कालच्या बैठकीमध्ये हजर होतो माझ्या बैठकीमध्ये तुम्ही नाराजी व्यक्त केली मी काय पाहिजे प्रश्न असा आहे की तुम्ही असं म्हणता की वैद्यकीय त्यांनी नाराजी व्यक्त केली माझ्या समोर काही घडले नाही तीन तास आम्ही व्यस्त होतो आम्ही सविस्तर चर्चा केली पण नाराजी ही नव्हती

なぜなら。<music> <music>

私たちはそれを知って <laughs> い,いる。私たちはそれを知ってる。ん <hum> たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。 की त्यांचा काही आहे त्यांचा कार्यक्रमामध्ये आहे त्याची चर्चात नाही होतो आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली आता प्रत्यक्ष जागेचा इश्यू आहे त्या त्यासंबंधी त्यांचं काही जीवनात डिफिकल्टी दिसतात नाही त्यांना एकदाच दिसतो ज्यावेळी ते उपसाना रस होते त्या नंतर नाही लोकशाही लोकशाहीमध्ये कोणाला अधिकार आहे कस सांगू म्हणजे नियोजन फॉर्म व्हायचं त्यावे वाचक करते दोन्ही माझ्या डाव्या उजा वगैरे ते दुबई त्यांची सगळी शक्ती पक्षाच्या फायद्यात टाकणार चला दोन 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 एक एक राज्य सरकारचे एक गोष्ट अतिशय गंभीर जाऊन दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो फिरण्याचं भाग जनावरांचा चारा आणि हाताला तामणे तिन्ही गोष्टी वाटत होते आत्तापर्यंत फुर्वीच्या भावनेत असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लावली मी केंद्रात असतानासुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सौन देण्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं आज ते अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मुलासारखं अजिबात लक्ष देत नाही ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार करतो झाली नाही पण दोन दिवसां तुम्हाला कळेल देऊ शकतात याची काय आवश्यकता नाही देऊ शकतात कदाचित आज दिला असेल माहिती असं आहे की आता केजरीवाल आता केली कशासाठी आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अन्य भाषांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही जागा मैदानावर एक जाहीर सभा सुरू देशात सर्व विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते हे सहभागी आहेत आहेत आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत माझ्यासारखे लोक त्याच्यात आहेतमध्ये पॉलिसी केलेली असते महाराष्ट्रात आता त्या सरकारने केली आमचं सरकार असताना केली ह्या पॉलिसी करणार असते मग ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची वर्ध निर्मिती त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं धार्मिक त्यापासून किती, किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची अखेर हे करून ती पॉलिसी केली जाते ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची त्यांचे दोन मंत्री अब्दुली जेलमध्ये म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये आदिवासी समजा झारखंड हे आदिवासींचं राज्य आता दिल्ली देशाची राजधानी आज जगातले वर्षांसाठी त्यांनी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली तुम्ही बघितलं असेल का अमेरिकन आणि बाकीच्या सगळ्या मीडियानी केंद्र सरकारनं अतिशय टीका केलेली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारनं टीका करतात ही गोष्ट काही तर दिसून चांगली नाही पण ते घरे अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्याला आता करणं ईश्वर राहिले हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हे संकटातील ही स्थिती आज दिसते त्याचे युद्ध संघर्ष करावा सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन असं प्रेम लोकसभा निवडणूक होईपर्यंत कायम राहावं हो।